तर नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यत प्रेमी यूट्यूब यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी आज बैलगाड्या बघायला आलाय नांदगावला. गेल्या थलला आलेलो, जवळपास या आवासला शर्यत झाल्या, त्याच्यानंतर आता दुसरी शर्यत बघायला आले. आणि आता आपल्या सोबत आहे, आपल्या गावातले सर्व आहेत. ते सर्वांना कसं वाटतं आज?
हा भावा, बारा वाटतंय, फक्त उन्हाचा जाम त्रास होतोय मला. खरोखर सांगतोय, खोटं नाही सांगत.
मग मग काय नाईट ठेवायचं काय?
नाईट ठेवू आपण.
तर मित्रांनो, आज गाड्या सकाळी आहेत. आता गरमी खूप वाढली आहे, तर गाड्या न- रोज दरवेळेला सकाळीच ठेवल्या पाहिजे. तर दु- बैलांना पण थोडा त्रास होतो उन्हाचा, तर गाड्या सकाळीच पाहिजे. तर चला मित्रांनो, आता ब- कोणकोणत्या बैलगाड्या आल्या ते जाऊन बघूया. तर मित्रांनो, महादेवकारची जोडी आहे, महादेवकारचे सरपंच संकेत जोशी यांची. दादा, याचं नाव काय?
हुसेन.
हुसेन. आणि हा इंडिकेटर ना.
इंडिकेटर.
कुठल्या गटाला जोडी आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या गटाला.
हा.
आधी आपण बंदराला हाकलली आहे गाडी कधी?
हा, दुसऱ्यांदा आहे.
नंबर लागलेला?
नाही, चौथी बस.
चौथी बसलेली.
हा.
आणि आधी आपली माती बंदरला असेल जास्त?
सेमी.
सेमीला. आधी खालच्या गटाला होत्या, आता ह्या वर्षी सेमीला ना.
सेमी.
किती नंबर झाले असेल आपले ह्या वर्षी?
यावर्षी पण पाच सहा नंबर झाले.
पाच सहा. आणि आतापर्यंत आपले किती टोटल नंबर किती झाले असेल तरी?
हिशोब नाही नंबरचा, गाडी नेहमी गुलालातच असते आपली.
तरी अंदाजे किती झाले असेल तरी?
अंदाजे वीस पंचवीस झाले.
वीस पंचवीस ना. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
मित्रांनो, पारवे बंधू म्हालुंग यांची जोड आहे. हा आहे रघु आणि हा आहे हरण्या. कुठल्या गटाला आहे? प्री क्वार्टर ना. प्री क्वार्टरला आहे गाडी. दादा, नाव सांग आपलं.
स्वप्नील तुकाराम कमाने.
तर गाडी कुठल्या नावाने हाकलता आपण?
वन स्वप्नील कमाने.
तर बैलांची ओळख करून द्या. हा काय याचं नाव?
बादल. बादल.
वा वादल बादल.
बादल.
आणि हा हौशा.
औषा.
कुठल्या गटाला जोडी आपली?
पहिल्या गटात.
पहिल्या गटाला. लास्ट टाइम नंबर आलेला ना आपल्या नांदगावलाच?
हा, मुरुड.
मुरुडला आलेला. किती आला?
दुसरा. दुसरा.
दुसरा. तेव्हा दुसरा बैल होता दुसऱ्या जोडीला.
हा, दुसरा बैल.
जॉकी कोण असतो आपला?
बाकी महेश भोईर.
जॉकी मायादा महेश भोईर. तर आता तू काय बोलशील आपल्या बैलांविषयी?
पहिला बैलांबद्दल बोलायचं झालं तर आज जोडी नवीनच लावलेली आहे. बघू आता काय करतात ते. <laughs>
तर आपला बांडा बरेच वर्ष, दोन तीन वर्ष तरी पळतोय ना?
दोन तीन वर्ष पळतोय.
तर कायम नम्रताच आहे आपला, कुठेही गेला तरी.
कायम ना.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा, thank you.
ची गाडी.
तर मित्रांनो, सर्वेश दिवेकर बार्शी यांची जोड आहे. हा आहे बाबू आणि सोन्या. काका, लास्ट टाइम कुठे नंबर आला आपला?
आता दिवेआगरला.
दिवेआगर ना?
हा, पहिला नंबर.
पहिला नंबर.
पहिला नंबर.
हे दो हे गाण्यात यायच्या आणि तुमची चुरस झाली चांगली.
हो, सुरत झाली ती. खूप चांगली गाडी धावली.
आणि हा किती नंबर झाले आपले यावर्षी?
चार पाच झाले, पहिला दुसरा पहिला दुसरा.
आपल्या मुरुड तालुक्यामध्ये कायम नम्रताच आहे आपली, कुठे गेले तरी कायम नम्रताच आहे.
हो हो नंबर.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, बेलवाडीमधली जोडी आहे. त्याचं नाव काय आपलं?
माझं नाव संतोष कावनकर.
तर जोडी कोणाची आहे?
एवढी सागर रामजी बघा.
सर रामजी वने.
हा हो भोईकर.
बैलांची ओळख करून द्या आपल्या.
हा नकऱ्या आणि हा बंडे.
नखऱ्या आणि हा बांड्या.
हो हो कॉटर.
कुठली आपली क्वार्टरलाच आहे ना गाडी? प्री क्वार्टरला, पहिले प्री क्वार्टरला होती ना?
हो पी कॉटर आता प्लेट आहे.
किती लास्ट टाइम कुठे आपला दिव्यागरला नंबर झाला ना?
हो दिवा दिवा दुसरा.
किती आला होता? दुसरा. हा किती नंबर किती झाले आपले टोटल?
सात ते आठ झाले असतील.
सात ते आठ. म्हणजे आणल्यापासून काय आपली कायम नंबरातच आहे गाडी.
हो काय.
जॉकी कोण आहे?
रफी गणेश
गणेश थले, तोच असतो ना आपल्या कायम. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हो.
तर मित्रांनो रुपेश बोरे काशी त्यांची जोड आहे, प्रिकॉटरला आहे ना. तर बैलांची ओळख करून द्या आपल्या.
बाईच्या दोन्ही दोन्ही
दोन्ही पाहिजे, दोन्ही पाहिजे. तर आपली आता लास्ट टाइम पण प्री प्रिकॉटलाच आहे ना कायम. आता किती नंबर झाले आपल्या जोडीचे?
झाले चार नंबर झाले.
चार चार नंबर. कुठे कुठे?
दिवेआगर, कारल, त्यानंतर नांदगाव.
आता लास्ट टाइम दिव्याकरला प्र पहिला नंबर आलेला ना. आणि आप- गेल्या वर्षी पण गेल्या वर्षी जोड आपली चालू केली ना. शुभेच्छा शर्यतीसाठी.
कुठली जोड आणली?
बोरे. मित्रांनो मुरुडची गाडी आहे इर्शाद कादरी यांची. हा आहे टोपकर सोन्या आणि हा ह्याचा काय मोठा हरण्या.
मोठा हरणा.
कुठल्या सेमीलाच आहे ना आपली गाडी?
हो, सेमी.
किती नंबर झाले आपल्या यावर्षी?
आपले यावर्षी आठ ते नऊ झाले.
आता लास्ट टाइम कुठं थल्ला किती आली होती? दुसरी ना?
हो.
थल्ला द्वितीय क्रमांक आला होता जोडीचा.
आणि दिवेगडला पहिली सेमीला.
कुठे? दिव्याघरला आता होती लास्ट टाइम.
हो, पहिली.
दिव्याघरला प्रथम क्रमांक आला आहे. आणि मित्रांनो इकडे बघाल ना तर बंडाभाऊ खिलारे आले आहेत. आपण नंतर बघूया, त्यांची पण मुलाखत घेऊ.
सबस्क्रायबर आहे तुमचं.
Thank you. तर मित्रांनो फायनल गटामध्ये जोड आहे भरतशेठ बेलोसी यांची. हा आहे हरण्या ना, हरण्या आणि हा पैलवान हौशा. तर मित्रांनो फायनल गटामध्ये जोड आहे अमित दादा नाईक यांची. दादा आता याचं लाट बाईजा आणि दानोली पाखऱ्या ना, आपल्या दोन्ही जोड्या फायनलमध्ये आहेत ना.
हो. आज दोन्ही जोड्या फायनल.
हा काय ह्याचं नाव काय? छब्या ना, छब्या आणि राजा.
छब्या.
तर आपली लास्ट टाइम कुठे नंबर झाला याचा?
रेवदंडाला झाला होता.
रेवदंडा ना. लास्ट टाइमला रेवदंडा, रेवदंडाला पण एक नंबर,
रेवदंडाला एक
थलला पण एक नंबर.
एक नंबर.
आणि काल काल होती आपली गाडी.
काल होती, थोडा बैल सुटली नाही गाडी, कॅन्सल झाली.
आणि आपली दुसरी जोडी पण आता फायनलला हे चढवली आहे ना.
हो, ही फायनलला चढवली आहे. आता दिव्याघरला तीन नंबर झाले.
तीन नंबर झाली.
तीन नंबर दिव्याघरला झाला.
त्याच्या आधी
आता ही दुसरी पहिलीच फायनलला चढवली आणि हा फायनल.
ल फायनल मारली, आता दुसरी टाइम आहे.
आता दुसरा टाइम आहे फायनल.
तर सेमीला किती नंबर झाले आपल्या याचे?
सेमीला यायचे चार नंबर.
चार नंबर. आणि मग चार नंबर मारल्यानंतर डायरेक्ट फायनलला चढवले.
फायनलला
आणि आपल्या दा पाखरे आणि राजा होता तेव्हा पण बऱ्याच झाल्या, पंधरा पंधरा एक तर झालेच असेल.
हो, सेमी जास्त आहे.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो पहिल्या गटामध्ये तिसरा नंबर आलाय. काय रे? मोरा कुठं का? मोरा आहे, मोरा आणि राजा.
माझ्या नाही टाक टाक.
तर बाजू कसा वाटतंय आज पहिलीच शर्यत समुद्राची?
आज आनंद झाला भरपूर. पहिली शर्यत पहिलाच नंबर आला, तिसरा नंबर आला.
तीन तीन नंबर झाले ना यावर्षी.
हो, तीन नंबर झाला. बंदरातला पहिलाच.
तर मित्रांनो आता लाट बैजा आला, अंतर चांगलाच बराच अंतर.
फायनल गटामध्ये तृतीय क्रमांक आला आहे स्वप्नील दिवेकर चिकणी यांचा. दादा कसं वाटतंय?
आज बऱ्याच दिवसांनी भेटलाय, बरं वाटतं आज.
त्याचा छब्या छब्या आणि हौशा.
त्या बँड होते.
तर तर अभियान दादा आज कशी गाडी कशी पाहिली?
गाडी छान धावत होती. त्यांना पण अं, लाडबाजाची गाडी आपली फेमस गाडी आहे, त्या गाडीच्या कुशीवर टाकून गाडी टर्न मारणार होती. एक दुसऱ्या मित्राची गाडी आहे, बैल बैल आहेत शेवटी ते एकमेक धोका देत असतात. एक अडथळा टर्नला अडथळा आला.
थोडा अडथळा आला मध्ये, तर गाडी आपली चांगली पाहिली. तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो फायनलला प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक आलाय अमित नाईक म्हात्रोली यांचा. तर दादा कसं वाटतंय आज?
आज माझी खऱ्या अर्थाने हॅट्रिक पूर्ण झाली. प्रथम क्रमांकाची आज- आज लाईनशीर तीन तीन लगातार नंबर मारले आणि ह्या वर्षाची प्रथम क्रमांकाची हॅट्रिक पूर्ण झाली. पहिला नंबर ह्याच बंधाला मारला होता आणि आज सुद्धा हॅट्रिक. आणि हॅट्रिक बघताना माझे अगदी जीवाचे मित्र कैलासदादा आणि बंडाभाऊ खिलारी आणि सुनील भाऊ अशी सगळी मंडळी आज हे सांगलीवरनं हिंदकेसरी गाडीवर आलेले आहेत आणि त्यांच्या समोर हॅट्रिक पूर्ण झाली आणि हे बघायला खूप आनंद वाटतोय.
नक्कीच, कारण आता एवढ्या लांबून आपले खास शर्यत बघण्यासाठी आले आहेत.
होय, शंभर टक्के. हे माझे मित्र आहेत आणि ही सगळी बैल जे आहेत हे सुनील भाऊ हाके आणि बंडा भाऊ हे जेव्हा देतात आणि त्याच्या जेव्हा माझी गाडी इथे प- पळत असते, मला तो एखादा बैल कमी आला, काय रस्ता मिळाला तर हे लगेच दुसरा बैल रिप्लेसमेंट आमची तयार असते.
कारण एका मालकाच्या लगातार फायनलमध्ये पहिला आणि द्वितीय क्रमांक येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच. आतापर्यंत कोणाचा आला मला माहित नाही, पण माझ्या मते ह्या वर्षात तर माझा मा- माझीच गाडी आहे पहिला दुसरा येणार.
तर तर आपल्या आधी वर दानोली पाखरे आणि लाडबाईच्या जॉकी हेच बसायचे ना?
हा, पहिले जेव्हा गाडी सांगलीला कोल्हापूरला पळायची तेव्हा सुद्धा त्याचे अं, गाडीवान हे बंडाभाऊ असायचे आणि नियोजन सगळं सुनील हाके यांचं.
नक्कीच. तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो हे सर्व त्यांचा ग्रुप. तर मित्रांनो आपले सांगली साईडचे बंडाभाऊ खिलारे आणि आपल्या इकडे ब- बंडाभाऊ खिलारे अभियंता धा- धारवे. तर कसं वाटतंय आज?
बंडादादांना भेटून खूप आनंद मिळाला. आज अमितदांमुळे बंडाभाऊ इकडे आहेत, तर ते आज बंडाभाऊ यांचे संबंध चांगले आहेत, त्यांचे मित्रमंडळी आहेत ग्रुप त्यांचा, त्यांच्या अनुषंगाने बंडाभाऊ आपल्या बंदरला पाऊल लावलेत. आपला बंदर हा म्हणजे धन्य झाला समजायचा.
नक्कीच, कारण दोन्ही भागातले टॉपची जॉकी. तर ब- कसं आपण काय बोलाल?
नाही, अभियंता माझा मित्र आहे पहिल्यापासून आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये आमची कोणाशी कॉम्पिटिशन असते, कारण बैल पळणारे असतात. हकलणारा जर खरोखर जर मेन जो हकलणारा म- महत्वाचा आहे, नुसती बैल धावत नाही तर हकलणारा तो जो रोल असतो बैलगाडीमध्ये तो फार महत्वाचा आहे. आणि हकलणारा दिशा देणारा दिशा दर्शक जर नीट असेल तर आपण कधीच चुकत नाही.
नक्कीच, कारण आता आपले जॉकी देखील शेखर भाऊ असतात ना?
शेखर भाऊ तर गेल्या पस्तीस वर्ष बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे. शेखर भाऊ हा माझा नात्याने माझा भाऊ आहे आणि त्यामुळं जसं आता ही गाडी आहे ही माझी नाही आहे, या सगळ्या मुलांची आणि त्यांचीच गाडी, मी काही बघत नसतो. ही सगळी मुलं आणि शेखर भाऊ हे सगळं नियोजन करत असतात आणि त्यांच्या नियोजनामुळं हे सगळं शक्य आहे.
नक्कीच, कारण आपल्यासोबत जो मित्रपरिवार असतो त्यांचा देखील रोल महत्त्वाचा असतो.
माझा ते मित्राबरोबर आहे, तर माझ्यापेक्षा हा हा मित्र माझा नाही, माझा दिवंगत पुत्र आज्ञा नाईक, त्याचा सगळा हा मित्र परिवार आहे, त्याचा हा ग्रुप आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा तो ग्रुप आपल्या आपल्या बरोबर टिकून आहे. आणि त्या मुलांनी ठरवलं की दादा आद्य जरी नसला तरी आपण ही आपली गाडी आद्याच्या नावाने आपण अशीच पळवायची आहे. आणि त्याप्रमाणे सगळं नियोजन ही सगळी मुलं करतात. ही सगळी मुलं सुशिक्षित आहेत, शिकलेली आहेत, शिक्षणही घेतात, फक्त बैलगाडी करत नाही. आणि कोणीही फक्त बैलगाडी म्हणून फक्त नाद करत बसायचं नाही, आपलं शिक्षण पण बघितलं पाहिजे, आपलं घर परिवार बघितला पाहिजे, आपले आई वडील ज्यांनी आपल्याला लहान मोठं केलंय ते सुद्धा बघितलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच ह्या बैलगाड्या हाकलल्या पाहिजे. हा आपला शौक आहे, हा शेतकऱ्याचा खेळ आहे, परंतु त्या खेळापाठी आपलं कुटुंब उद्ध्वस्त करू नये असं माझ्या तरुण पोरांना माझा विनंती आहे.
नक्कीच, कारण आपला कामधंदा बघूनच शर्यत केली पाहिजे.
नक्की.
आणि आज आद्याची इच्छा देखील पूर्ण झाली, आपण लाड बायजा देखील घेऊन आलात.
लाडबाईजा हा आधीची इच्छा होती, तो मला मिळाला नसता. फक्त हा बंडाभाऊ खिलारे आणि सुनील हाके ह्या दोन माणसांमुळे हा बैल माझ्या घरी येऊ शकला. मी कधीही जरी गेलो बैल घ्यायला तर मी कधीच किंमत वर करत नाही. हे माझ्या घरातली माणसं आहेत, हे जे देतील ते मी घेऊन येतो आणि ह्यांच्यावर अतिशय विश्वास आहे. जर माझा कुठला बैल कमी जास्त काय झाला तर लगेच ते आपले तयारीमध्ये असतात.
नक्कीच, कारण बंडाभाऊंना पारख पण चांगलीच आहे की नामवंत बैल हाकले, हरण्या असेल, बुलेट, सर्व बुलेट, छब्या, हेलिकॉप्टर पाहिजे.
सर्वच बैलांच्या हाताकडून गेलेले आहेत सगळे, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व बैल.
तर आपण काहीतरी दोन शब्द बोला.
नाही बोला.
काय
माझं नशीब आहे बस.
एक देवाने दिलेली त्यांना शक्ती आहे, देणगी आहे.
तर मित्रांनो, सेमीफायनलला प्रथम क्रमांक आला आहे सागर मिस्त्री नांदगाव. तर आता पहिले आपल्या बैलांची ओळख करून दे.
बडची आणि फुल्या, तो बडची आणि हा फुल्या.
हा बडची, हा बडची आणि फुल्या.
फुल्या.
सेमीफायनलला पहिला आला तर कसं वाटतं तुला?
मस्त आनंद वाटते आज, अं, भरपूर दिवसांनी नंबर भेटला.
लगातार दोन नंबर ना, दिव्याकरला पण एक झाला, तीन नंबर आला.
ना, दिवेआगरला तीन नंबर आला आणि आज एक नंबर आला. त्याच्या अगोदर अं, एक पहिला मारला नांदगावला आणि एक अं, मुरुडला मारला. दिवेआगरला, सॉरी, दिवेआगरला दोन नंबर झाले आणि नांदगावला.
किती नंबर झाले आपल्या ह्या वर्षामध्ये?
ह्या वर्षामध्ये चार नंबर झाले.
चार सेमीफायनल ना, पाच.
पाच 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 सॉरी, पाच.
नवगावला पण लागली होती.
हा, नवगावला तीन नंबर आले.
तर कसं वाटतं आज होम ग्राउंड आणि आपला नंबर आलाय?
आज बरा वाटला, बऱ्याच दिवसांनी आनंद आला आम्हाला गाडी लागल्या, सगळ्यांनी सगळ्यांनी खुश झाली.
गेल्या वर्षी आपली क्वार्टरला होती ना?
हा, गेल्या वर्षी प्री क्वार्टर पहिला, नंतर क्वार्टर मारली आणि आज डायरेक्ट सेमी.
क्वार्टरला कायम नंबरातच होती.
हा, काय म्हणू,
तर जॉकी विषयी काय बोलशील श्रवण?
श्रवण जॉकी एक नंबर आहे, त्याला खूप मागणी आहे मार्केटला.
नक्कीच आपला मुरुड तालुक्यावर दुसरा अभियंता धारवे,
हा, अभियंता झाला इथला एक नंबर ड्रायव्हर आहे.
दुसरा अभियंता धारवे होईल नक्कीच.
हा, नक्की होईल, त्याचा चेला येतो.
एक कोपऱ्यात घेऊन बोलायचा.
आणि मला मित्र परिवारचा खूप सपोर्ट आहे, भावांचा पण मला खूप सपोर्ट आहे, त्याच्यामुळे आज माझी गाडी बोलते.
नक्कीच, कारण आपला त्यांचा मित्र परिवार बघू शकता पूर्ण नांदगावचे सर्व.
तर मित्रांनो, क्वार्टर फायनलला द्वितीय क्रमांकाला आहे सर्वेश दिवेकर बारशिव, हा आहे सोन्या आणि ह्याचा बाबू ना.
बाबू
तर सर्वेश, कसं वाटतंय आज?
चांगलाच वाटतंय.
तर आप
दिवेआगरला पहिली लागलेली, आज दुसरी लागली.
तर आपली कायम नम्रताच आहे ना?
हो, नम्रात आहे.
तर काय बोलशील बैलांविषयी?
बैल चांगलेच पळतात.
कायम आपले मुरुड तालुक्यामध्ये जेवढ्या शर्यती झाल्यात कायम नम्रता आहेत.
हो, तेवढं नम्रातच आहे.
किती नंबर झाले आपले तरी यावर्षी?
चार झाले काहीतरी.
चार.
हां, चार झाले.
तर काका, आपल्याला कसं वाटतंय?
मस्त.
तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर मित्रांनो, उल्हास दिवेकर चिकणी यांची जोड चौथ्या गटामध्ये किती नंबर आला?
पहिला.
पहिला ना, पहिला नंबर आला चौथ्या. तर मित्रांनो, आजच्या शर्यतीला जास्त गाड्या तर नव्हत्या आज बैलगाड्या, म्हणजे तरी जवळपास सहा आठ गट होते. तर आणि आज फायनल गटामध्ये दोन्ही पहिला आणि दुसरा नंबर आला ते म्हणजे अमितदा नाईक यांचा आणि तृतीय क्रमांकाला दिवेकर बंधू. तर मित्रांनो, आज अभियंताची मुलाखत देखील घेतली आहे, तर आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पा नक्कीच पाहायला भेटेल. मित्रांनो, सर्वांना आतुरता होती की अभियंताची मुलाखत कधी येणार, तर सविस्तर एक मुलाखत घेतली आहे. तर मी मित्रांनो, व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.